नमस्कार मंडळी, अलकाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर डोशाबरोबर आपण नेहमी खोबऱ्याची चटणी खातो, तर आज म्हटलं जरा वेगळी काहीतरी चटणी तुम्हाला करून दाखवावी डोशासोबत आणि आपलं उत्तप्प्यासोबत. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी कसली चटणी बनवलेली आहे ती. तर हे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, उभे चिरून घेतलेले आहेत. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे कट करून, तीन सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत लालवाला, आणि आलं घेतलेलं आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर याची चटणी मी बनवणार आहे. तर कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये मी थोडंसं तेल घालते. तर तेलामध्ये आपण हे सगळं साहित्य भाजून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी मी कांदा घालते. तुम्हाला जसा कट करायचा तसा करा, मी उभा कट करून घेतलेला आहे. कांदा घातला आहे, मिरची पण घातली त्याच्यामध्ये, आलं लसूण हे सगळं आपण एक मिनिटभर तरी आपण तेलामध्ये परतून घेऊया. आणि थोडासा कांदा असा परतून झाला, थोडासा कलर त्याचा चेंज झाला की मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. बघू शकता आपला थोडासा कांदा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालते. टोमॅटो पण पुन्हा मी परतून घेते एखाद मिनिटभर. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण परतून घ्यायचं आहे आधी तेलामध्ये, आणि त्याच्यानंतर आपण झाकण ठेवून एक पाच मिनिटं तरी आपण हे वाफेवरती शिजवून घेणार आहोत मंद आचेवरती. तर बघू शकता मस्त शिजलेला आहे कांदा टोमॅटो. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते आणि थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. गरम गरम नाही टाकायचं त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ मी आत्ताच घालते, म्हणजे व्यवस्थित मीठ सगळीकडे मिक्स होऊन जाईल. आणि झाकण लावून आपण मिक्सरला एक फिरवून घेऊया, बारीक पेस्ट तयार करून घेऊया. अशा पद्धतीने बघू शकता. आता ही पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. तडका पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालायचं, अर्धी पळी. मी आधी पण कांदा टोमॅटो भाजताना अर्धी पळी आणि आता अर्धी पळी एवढंच तेलाचा वापर केलेला आहे. तर तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. कढीपत्ता घालायचा आहे, हिंग. तर मस्त चटणीला तडका देऊया आपण. हे मिक्स करून घेऊया सगळं. चटणी आपली तयारच झालेली आहे, बघू शकता मंडळी. नक्की तुम्ही बनवून बघायचा प्रयत्न करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झालेली आहे ती. तर मस्त चटणी आपली तयार झालेली आहे. तर डोसा दाखवते मी काढून तुम्हाला. रेडीमेडच पीठ आणलेलं होतं, तर आपण डोसा करून घेतोय हे असं तव्यामध्ये बघू शकता.
अचानक खायची त्यांना हे झाली, आठवण झाली म्हणून म्हटलं आता रेडीमेडच पीठ आणावं. जाळी पण छान आलेली आहे, बघू शकता तुम्ही डोशाला. डोसाही आपला मस्त झालेला आहे, अगदी पातळ झालेला आहे कागदासारखा, म्हणून तर त्याला पेपर डोसा असं म्हणतात. मस्त झालेला आहे डोसा, बघू शकता. अजून एक दाखवते मी करून. रेडीमेड पिठाचे पण छान होतात डोसे, इडली छान होतात ते पण. यालाही मस्त जाळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. छानच झालेला आहे डोसा. तर मस्त या चटणीसोबत त्याचा आस्वाद घ्या आणि नक्की तुम्ही ही चटणी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झालेली आहे ती. छानच लागते. आता थोडंसं पीठ उरलेलं आहे तर म्हटलं काय करावं, तर मी दुसरं पॅन ठेवलेलं आहे गॅसवरती, थोडंसं तेल लावून घेते त्याला. अगदी दोन पळ्या पीठ शिल्लक उरलेलं होतं, दोन अडीच पळ्या तेल पीठ. तर म्हटलं आता उत्तप्पा बनवावा त्याचा. तर बघूया म्हटलं होतं आहे का, प्रयत्न करते मी या पॅनमध्ये. आता हे सगळं पसरवून ठेवले, जास्त आपल्याला पातळ नाही करायचं, हे जाडसरच ठेवायचं आहे. आता याच्यावरती कांदा टाकून घेते, मिरची टाकून घेते, सगळीकडे पसरवून टाकायचं. टोमॅटो, कोथिंबीर. आता आपण झाकण ठेवूया याच्यावरती, एक ते दीड मिनटं झाकण ठेवूया. आता उघडून बघूया, मस्त शिजलेला आहे, बघू शकता. गॅस बारीकच होता, थोडासा गॅस मोठा असता तर खालून मस्त ब्राऊन कलर आला असता. तर मंडळी उत्तप्पा, डोसा आणि मेन म्हणजे चटणी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.